नमस्कार, कसे आहात सगळे? थंडीचे दिवस आलेले आहेत आणि वर्षभर जे आपण केस, स्किन, डोळे ह्या सगळ्यांची काळजी घेत असतो, थंडीच्या दिवसांमध्ये गुडघे, खांदे हे भाव खाऊन जातात. म्हणजे काय तर उठता बसताना ते आठवण करून देतात की आम्हीसुद्धा आहोत आणि आम्हालासुद्धा तेवढंच अटेन्शन आणि लक्ष देण्याची गरज आहे. आणि मग अशा वेळेला बाहेर पडतात ते आजीबाईच्या बटव्यातले खास पदार्थ. आणि आज मी घेऊन आलेले आहे त्या बटव्यातला खूप महत्त्वाचा पदार्थ, जो थंडीच्या दिवसांमध्येच काय तर वर्षभर खाल्ला तर तुम्हाला स्पेशली हिवाळ्यात खांदेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी ह्याच्यासाठी वेगळे काहीही औषधोपचार करावे लागणार नाहीत. आणि तो पदार्थ आहे जवस, ज्याला आपण अळशी म्हणतो, इंग्लिशमध्ये ज्याला फ्लॅक्सीड्स म्हणतात. जवसात ओमेगा थ्री आहे, जे आपल्या सांध्यांचं जे आरोग्य आहे ते छान ठेवायचं काम करतं आणि शरीरात जे दुखणं आहे ते कमी करायचं काम जवस करते. जवस ही शरीरातली शुगर, साखर नियंत्रित ठेवण्याचं काम करते. हार्ट पेशंटसाठी सुद्धा डॉक्टर जवस किमान दिवसातनं दोन चमचे तरी खा असं सांगतात. आज आपण बघणार आहोत ह्याच जवसाचा सगळ्यात सोपा, छान आणि चविष्ट असा प्रकार, आणि ते म्हणजे जवसाचे लाडू. जवस ही प्रकृतीला गरम असल्यामुळे ती शरीर गरम ठेवण्याचं सुद्धा काम करते आणि म्हणून जास्त करून हिवाळ्यामध्ये जवस खाल्ली जाते. इथे लाडवांसाठी मी घेतलेले आहेत दोन वाट्या जवस, एक वाटी तीळ आणि एक चमचा मेथी. हे तीनही प्रकार हिवाळ्यात खाल्लेले उत्तम. तीनही गोष्टी मी वेगवेगळ्या तव्यावरती भाजून घेतल्या. भाजताना मी कुठलंही तूप वापरलेलं नाही, नुसत्या कोरड्या भाजून घेतलेल्या आहेत. त्या कुरकुरीत झाल्या, त्याच्यानंतर त्या थंड केल्या आणि मग मिक्सरला लावून घेतल्या. जवस ही अख्खी खाण्यापेक्षा पावडर फॉर्ममध्ये खाल्लेली जास्त चांगली, कारण ती पचायला जास्त सोपी होते. आता मी इथे घेतलेला आहे गूळ. टोटल माझं जे सामान आहे ते तीन वाटी आहे, सो त्याच्या अर्धा मी गूळ घेतलेला आहे, म्हणजे दीड वाटी गूळ घेतला आहे. तो मी घेतला गरम तव्यावरती आणि थोडंसं त्याच्यात मी पाणी घातलं, अगदी म्हणजे अर्धा ते एक चमचा पाणी घातलं आणि हा आता वितळलेला आहे. आणि वितळल्यानंतर ह्याला आपल्याला अजिबात पाक करायचा नाही आहे गुळाचा, नुसता वितळवू द्यायचा आहे. जसा तो वितळायला सुरुवात झाली की आपण ह्याच्यात आपला जे आपण जी पावडर करून ठेवलेली आहे ही पावडर आपण त्याच्यात घालायची आहे. या जवस, तीळ आणि मेथीच्या पावडरमध्ये मी चवीसाठी आणि सुगंधासाठी वेलची पावडर घातलेली आहे. गूळ जर जास्त उकळला किंवा त्याचा पाक झाला तर नंतर लाडू कडक व्हायचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे फक्त गूळ वितळण्यापुरतंच आपल्याला तो करायचा आहे. आणि वितळला की ह्याच्यात आपण आपली जवस तिळाची पावडर ॲड करायची आहे. आता हे जे सगळं सारण आहे ना, हे आपल्याला छान चमच्याने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा ह्याला छानपैकी मळून घेऊ शकता, आणि मग मी ह्याच्यात घातलं आहे फक्त एक चमचा तूप. तूप तुम्ही गरजेनुसार कमी किंवा जास्त वापरू शकता. अजून जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही अजूनही वापरू शकता. आणि मग काय करायचं आहे, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि लाडू करायला तयार आहेत. हाताला जर असं जर तूप लावलं ना की हे लाडू छान वळले जातात. आणि दुसरी टीप म्हणजे लाडू करता करता जर हा गूळ थंड झाला आणि जर तुमचं सारण थोडं घट्ट झाल्यासारखं तुम्हाला वाटलं तर हेच भांडं पुन्हा एकदा अगदी दोन मिनिटासाठी गॅसवरती ठेवायचं, म्हणजे तो गूळ पुन्हा एकदा सुटायला सुरुवात होते आणि लाडू तुमचे पटापट तयार होतात. तीन वाटी साहित्यात पंचवीस लाडू मीडियम साईजचे तयार होतात. हे लाडू करायला पटकन होतात, सोपे आहेत आणि चवीला उत्तम लागतात. वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.